कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी करावयाचे काही उपाय व तोडगे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्रिपुरा पौर्णिमेला 750 वाती कधी प्रज्वलित करायच्या, त्याचबरोबर त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय व तोडगे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कार्तिक पौर्णिमा ही 15 सप्टेंबरला शुक्रवारी आलेली आहे. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरा पौर्णिमा सुद्धा म्हटलं गेलं आहे. या दिवशी स्नानाला खूप महत्त्व आहे. पवित्र स्थानावर जाऊन स्नान केला तर आपली पापी धुतली जातात अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध या दिवशी केला होता आणि देवांना त्या राक्षसापासून सुटका करून दिली होती. त्या दिवसापासून या पौर्णिमेला त्रिपुरा पौर्णिमा सुद्धा म्हणतात. पौर्णिमेच्या रात्री दीपदान करावे. दीपदान केल्याने आपली पापे धुतली जातात, त्याचबरोबर अकाली मृत्यूपासून सुद्धा सुटका होते. दीपदान हे तुम्ही पवित्र नदी किनारी त्याचबरोबर मंदिरामध्ये करू शकता. पवित्र ठिकाणी तुम्ही दीपदान करू शकत नसाल तर तुम्ही देवघराजवळ, तुळशीजवळ, तुमच्या मुख्य दरवाजाजवळ असा दिवा लावा की तो रात्रभर म्हणजेच 12-12:30 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील. नंबर 2, प्रदोष काळामध्ये पिंपळाच्या झाडाखाली जल, हळदी कुंकू, फूल, अक्षदा, अगरबत्ती लावायची आहे आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील. हा उपाय तुम्ही नक्की करा, तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. दिवा प्रज्वलित केल्यानंतर मागे वळून पाहू नका, डायरेक्ट घरी यावे. नंबर 3, आज पौर्णिमेच्या दिवशी 750 वाती तुम्ही शुद्ध तुपामध्ये भिजवून त्या तुम्ही श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये प्रज्वलित करायच्या आहे. जोपर्यंत पूर्ण वाती जळत नाही तोपर्यंत तुम्हाला तेथे बसून ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता. याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. करून बघा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल.
नंबर 4, आज संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर मुख्य दरवाजाच्या पाठीमागे म्हणजे आपण घरामध्ये आल्यानंतर दरवाजा लावल्यानंतर आपल्यासमोर जी बाजू येते त्या बाजूला तुम्हाला अष्टगंधाने नाव लिहायचं आहे. पण त्या अगोदर तुम्हाला ही नावे स्मरण करायची आहे. पार्वती, प्रीती, क्षमा, संतती, अनुसया, संभूती यांना स्मरण करून ही नावे मनातल्या मनात म्हणायची आहे आणि मग ही नावे लिहायची आहे. आता दरवाजावर पुढील नावे तुम्हाला अष्टगंधाने लिहायची आहे.
कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन, सकुशक ही नावे रात्री चंद्रोदय चंद्र दिसल्यावर लिहायची आहे. याने तुमच्या घरामध्ये वर्षभर कोणतीच कमी पडणार नाही. अन्नधान्य भरभरून तुमच्या घरात राहील, सुख शांती समृद्धी नांदेल. नंबर 5, या दिवशी रात्री सूर्याला पाण्यामध्ये कच्चे दूध टाकून हळदी कुंकू लावावे आणि सूर्याला अर्घ्य दिल्याने सुखप्राप्ती होते, पापापासून मुक्ती मिळते. आता बघूया या दिवशी काय करू नये. नंबर 1, या दिवशी मांसाहार करू नये. नंबर 2, दारावर कुणी गरीब गरजू आले असेल तर त्यांना दान करावे. नंबर 3, वृद्ध व्यक्तीला इतर व्यक्तींना वाईट बोलू नये, खोटे बोलू नये. नंबर 4, या दिवशी चांदीची भांडे, दूध दान करू नये. नंबर 5, या दिवशी घरामध्ये अंधार ठेवू नये. तर मंडळी, त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी ही काही उपाय व तोडगे तुम्ही नक्की करा. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हे उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.